नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यातील फाशीपूल या ठिकाणी एकलव्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकलव्य जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष बंटी वाघ, ॲडव्होकेट प्रवीण मोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज धुळे जिल्ह्यामध्ये एकलव्य जयंती ही साजरी करण्यात आली. यावेळी राजकीय अनेक नेते ह्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी राज साळवे असतील व गौतम पगारे असतील असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसे माजी नगरसेवक शीतलभाऊ नवले यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली.
एकलव्य जयंतीनिमित्त सर्व आदिवासी बांधवांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आत्ताच ज्येष्ठ नेते यांनी अपेक्षा व्यक्त केली की भगवान एकलव्यांचं स्मारक फाशीपुलात झालं पाहिजे. त्याचा ठराव झालेला आहे. जेव्हा कधी महापालिका अस्तित्वात येईल तर आपण नक्कीच आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून आपण इथे नक्की मोठं स्मारक येणाऱ्या काळात बनवू अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे भगवंत वीर एकलव्य जयंती धुळे शहरात मोठ्या उत्सवात पार पडते. त्यासाठी या वर्षी वीर एकलव्य आदिवासी प्रतिष्ठानच्या वतीने भंडारा व फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
यावेळी एकलव्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष बंटी वाघ, प्रवीण मोरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य रॅलीचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आले होते व परिसरातील मोठे संख्येने या ठिकाणी आदिवासी बांधव जमलेले होते. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.